ममदापूर ग्रामपंचायतीचे विद्यमान थेट सरपंच यांचा दोन हजार एकोणीस रोजीचा सार्वत्रिक निवडणुकीच्या वेळेचा जाहीरनामा व्हिजन दोन हजार पंचवीस सोशल मीडियावर फिरताना दिसत आहे. या जाहीरनाम्यात एका पानावर शेवटून चौथी ओळ जी आहे ती पुढीलप्रमाणे: सांस्कृतिक उपक्रमांसाठी सुसज्ज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन उभारणे हे काम नमूद केले आहे. कामाची पूर्तता करण्यासाठी आश्वासन दिले आहे. सन दोन हजार आठ पासून ममदापूर ग्रामस्थांची ही मागणी कायम आहे. या सर्व पार्श्वभूमीवर ग्रामस्थांच्या समजुतीप्रमाणे गावात सुसज्ज ग्रंथालय, वाचनालय, व्यायामशाळा, उपासना, ध्यानधारणेसाठी गृह व उर्वरित जागेचा वापर सभागृह म्हणून मंगल कार्यासाठी व्हावा असा विचार सातत्याने मांडला जात होता. आणि या गोष्टीची पूर्तता करण्यासाठी आताच्या निष्क्रिय थेट सरपंच यांनी आपल्याला निवडून येण्यासाठी दिलेल्या दोन हजार एकोणीस रोजीच्या जाहीरनाम्यात आश्वासनात उपरोक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन उभारण्याचा मनोदय व्यक्त केला आहे. परंतु हे काम त्यांनी अद्यापही पूर्ण केलेले नाही. शिवाय या कामाबाबत एक चकार शब्दही काढलेला नाही. दरम्यान ममदापूर गावात प्रवेश करताना ग्रामपंचायतीने ग्रामनिधीतून दलित वस्तीच्या सुरुवातीला उजवीकडच्या दिशेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक नावाची पाटी उभारली आहे. ही बाब समाधानकारक असली तरी बहुभाषिक आणि बहुधर्मीय नागरिकांना एकतेचे प्रेरणादायी विचार देणाऱ्या भारतीय संविधानाचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावे संकल्पित सभागृह इतके ते विशाल नाही, ही ग्रामस्थांची धारणा झाली आहे. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन न होण्यामागे नेमके कारण काय हा शोध प्रश्न झाला आहे.
सुरुवात देखील नाही किंवा या कामाच्या बद्दल एक चपार चकार शब्द सुद्धा ग्रामपंचायतीने अजून जाहीर केलेला नाही. ग्रामपंचायतीचे राखीव भूखंड नेरळ संकुलित विकास प्राधिकरण क्षेत्रात असताना सुद्धा ममदापूर ग्रामपंचायत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन उभारायला का नकार देत आहे? कोणत्या बिल्डर धार्जिना भांडवलदाराला घाबरते काय की ममदापूर ग्रामपंचायत भांडवलदारांचं मांडलिक बनले काय, ताटाखालचे मा मांजर बनले काय, अशी शंका येते. आम्ही या बातमीच्याद्वारे ग्रामपंचायतीला असं जाहीर करतोय की आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन हे आश्वासन दिलेले आहे, त्या आश्वासनाची पूर्तता आपण या गावामध्ये करावी. भव्य व्यायामशाळा, वाचनालय, ग्रंथालय, अभ्यासिका, त्याच पद्धतीने ध्यानधारणा, विपश्यना करण्यासाठी सभागृह, असं सर्व एकंदर चित्र या सभागृहाचं असायला पाहिजे. ही वा ग्रामस्थांची वारंवार मागणी आहे आणि ती आज गरज आहे. कारण ममदापूरमध्ये वाढतं शहरीकरण, नागरीकरण लक्षात घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन उभारणं ही काळाची गरज आहे. येत्या सव्वीस जानेवारीला भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त ममदापूर ग्रामपंचायतीने याबाबत घोषणा करावी ही समस्त नागरिकांची मागणी आहे.
कर्जत लाईव्हसाठी गणेश पवार, कर्जत.